श्री शिवभारत मराठीत रचनाकार संस्कृत कवी कवींद्र परमानंद. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवताभ्यो नमः. श्रीरस्तु. वंदन करणाऱ्या देवश्रेष्ठांच्या मस्तकांवरील मंदार पुष्पांच्या मालांच्या योगे ज्याच्या पदकमलांस घाम सुटला आहे अशा विष्णूस मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. कोण्या एका काळी परमानंद नावाचा एक श्रेष्ठ ब्राह्मण तीर्थयात्रेच्या निमित्ताने काशीक्षेत्री गेला, जेथे सर्वच लोक मुक्त होतात पण मुक्ती मात्र मुक्त होत नाही, म्हणजे जेथे ती सतत वास करते व जेथे स्वतः शंकर तारक ब्रह्माचा उपदेश करतात अशा त्या काशी क्षेत्रामध्ये तीर्थविधी करून आणि महादेवाचे दर्शन घेऊन तो धर्मज्ञ ब्राह्मण भागीरथीच्या पवित्र तीरी राहिला. तेथे पद्मासन घालून बसलेला, विद्येच्या तेजाने झळकणारा, सर्व शास्त्रांचा ज्ञाता, विख्यात श्रेष्ठ अध्यात्मवेत्ता, पौराणिकांचा मुकुटर्माण, एकवीरा देवीच्या कृपेने वाक्सिद्धी वैभव प्राप्त झालेला, परमानंदाची मूर्तीच असा जो गोविंद भट्टाचा पुत्र कविश्रेष्ठ परमानंद, त्यास पाहून त्या काशीनिवासी पंडितांस मोठा हर्ष झाला. त्या उदारचरित पंडितांना त्याने उत्थापन देऊन अभिवादन केले व घरी आलेल्या अतिथींप्रमाणे त्यांचा विधिपूर्वक सत्कार केला. ते सर्व श्रेष्ठ ब्राह्मण शिवाजी महाराजांचे प्रख्यात चरित्र ऐकण्याच्या इच्छेने त्याच्या सभोवती बसले. नंतर आनंदित झालेले ते सर्व पंडित सुंदर काव्यांचा कर्ता व प्रत्यक्ष बृहस्पतीचा अवतार अशा त्या परमानंदास म्हणाले, जो राजगडचा अधिपती राजा ह्या पृथ्वीवर राज्य करीत आहे, तुळजाभवानीच्या प्रसादाने ज्याला राज्यप्राप्ती झाली आहे, जो महातपस्वी विशेष बेनकर्म विष्णूचा अंश आणि अष्टदिक्पालांचा अंशभूत आहे, जो बुद्धिमान, प्रसन्नचित्त, प्रतापी, जितेंद्रिय, भीमापेक्षाही महाभयंकर आणि सर्व धनुर्धरांचा मुकुटमणी आहे, तसेच जो शहाणा, उदारचरित, वैभवशाली, अद्भुत पराक्रमी, ज्ञानी, कृतज्ञ, पुण्यवान, आत्मसंयमी व गुणांनी प्रख्यात आहे, जो सत्यवक्ता, अतिचतुर श्रोता, देव, ब्राह्मण आणि गायी यांचा त्राता, दुर्दम्य यवनांचा काळ, शरणागतांचा रक्षक, प्रजेचे प्रिय करणारा आहे, अशा त्या शिवाजी राजाचे जे अनेक अध्यायात्मक चरित्र आपण एकवीरा देवीच्या प्रसादाने प्रसिद्ध केले आहे, ज्यांतील शब्दरचना उत्कृष्ट आहे, जे अद्भुत असून अर्थगांभीर्याने भरलेले आहे, जे माधुर्यादी गुणांनी युक्त, अलंकारांनी विभूषित, धर्मशास्त्र आणि राजनीती यांनी परिपूर्ण आणि ज्याची जणू काय नवे पुराण म्हणून सर्व लोकांत प्रसिद्धी झाली आहे, जे समस्त दोषांपासून मुक्त आणि सर्व निजलक्षणांनी युक्त आहे, अखे ते सर्व चरित्र हे सर्वज्ञ आणि स्तुत्याचरणी ब्राह्मणा आम्हास सांग. काशीच्या पंडित मंडळींनी अशी विनंती केल्यावर तो धर्मात्मा व वक्त्यांमध्ये श्रेष्ठ असा कवींद्र म्हणाला. कवींद्र म्हणाला, भगवती एकवीरा, गणपती, सरस्वती आणि सिद्धांना सुद्धा सिद्धिदाता महासिद्ध सद्गुरू यांना प्रणिपात करून भरतवंशाच्या भारताप्रमाणे असलेलं बुद्धिमान शिवाजी महाराजांचे चरित्र मी कथन करतो. कवींद्र परमानंदकृत कलियुगातील पापे नाहीशी करणारी आणि लोकांची चित्तहरण करणारी अशी शिवरायाची यशोगीते आपण श्रवण करावीत. जो हा वीर, गडांचा अधिपती, दक्षिणेतील महाराजा, प्रत्यक्ष विष्णूचा अवतार, यवनांचा संहार करता शहाजी राजाचा पुत्र शिवाजी विजयशाली झाला आहे, तो एकदा मला ब्रह्मनिष्ठास विनंती करून म्हणाला की हे सुमते, जी जी कृत्य मी या पृथ्वीवर केली आहेत व करीत आहे त्या सर्वांचे तू वर्णन कर. माझे आजोबा प्रसिद्ध मालोजी राजे यांच्यापासून प्रारंभ करून हे महाभागा, तू ही महनीय कथा सांग. हे ब्राह्मण श्रेष्ठांनो, त्याच्या या पवित्र भाषणाचे अभिनंदन करून मी ते मान्य केले आणि घरी येऊन स्वतःशी असा विचार करू लागलो की भारताप्रमाणे मोठे चरित्रभ्या रचावे अशी ही अलौकिक चरित्राच्या शिवाजीची इच्छा माझ्या हातून कशी पार पडेल, असा दीर्घकाळ एकाग्रचित्ताने विचार करीत असता भगवती एकवीरा देवी साक्षात येऊन मला असे म्हणाली. देव्युवाच. देवी म्हणाली, हे कविश्रेष्ठा, तू काळजी करू नकोस, मी तुला प्रसन्न झाली आहे. माझ्याच आशेने शिवरायाने हे काम तुला सांगितले आहे. याप्रमाणे मला धीर देऊन ती कृपाळू कुलदेवता चतुर्भुजा एकवीरा माझ्या हृदयात प्रवेश करती झाली. मला काव्यस्फूर्ती झाली. तेव्हापासून पाहता पाहता समग्र वाग्ब्रह्म अर्थासह माझ्या जिव्हाग्रावर अधिष्ठित होऊन जागे आहे. गत आणि भावी सर्व गोष्टी मला प्रत्यक्ष दिसू लागल्यामुळे मी जणू काय एक अलौकिक पुरुष झालो. मग हे सच्चिल पंडितांनो, मी स्वतःला कृत्यकृत्य मानून हा अतिशय पवित्र इतिहास रचिला, ज्यामध्ये शंभू महादेव आणि दुष्ट असुरांचा निपात करणारी तुळजाभवानी यांचा महिमा वर्णिला आहे. धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चार पुरुषार्थ आणि तीर्थे यांचेही महात्म्य ज्यांत सम्यक रीतीने कथिले आहे. या पृथ्वीवर ज्याचा अवतार यवनांच्या विनाशाकरिता झाला त्या शिवाजीने यवनांबरोबर केलेल्या युद्धांचे वर्णन ज्यांत आहे. देवे, ब्राह्मण आणि गायी यांचा महिमा आणि राजांची पवित्र व अद्भुत चारित्र्य हे ज्यांत वर्णिली आहेत. हत्ती, घोडे आणि दुर्ग यांची संपूर्ण लक्षणे आणि शाश्वत राजनीती ह्यांचेही ज्यांत वर्णन आहे. असे त्या पवित्र सूर्यवंशाचे आरंभापासून मी वर्णित असलेले चरित्र हे श्रोतृश्रेष्ठांनो, आपण सर्वांनीच लक्ष देऊन ऐकावे. स्वतः सूर्याप्रमाणे तेजस्वी असा श्रीमान मालोजी राजा दक्षिणेत सूर्यवंशात होऊन गेला. क्षात्रधर्मधुरीण आणि प्रसन्नचित्त असा तो मराठा राजा महाराष्ट्रात राज्य करीत होता. विष्णूप्रमाणे पराक्रमी आणि कमलासारखे दीर्घनेत्र असलेला तो गुणगंभीर राजा प्रजेस सुख देत असता त्याची कीर्ती पसरू लागली.
त्या धर्मात्म्याने पुणे प्रांती आपले वास्तव्य केले आणि भीमा नदीच्या कडेने राज्य अधिक वाढविले. ज्याने भरधाव जाणाऱ्या आपल्या घोड्यांच्या खुरांनी भीमा नदीच्या काठचा प्रदेश तुडवला, ज्याच्या दुंदुभीपासून उठणाऱ्या ध्वनीच्या लहरींनी समुद्र खळवून टाकला, ज्याने आपल्या प्रतापाने शत्रुराजे जर्जर केले, असा तो बलाढ्य राजा स्वसामर्थ्याने सर्व सह्याद्रीच्या प्रदेशाचा स्वामी झाला. विष्णूच्या अंशापासून झालेला सर्व धनुर्धाऱ्यांचा मोहरक्या जणू दुसरा अर्जुनच असा तो राजा शत्रूंना दुस्सह झाला. ज्याप्रमाणे सत्यवानाने सावित्रीशी विवाह केला, त्याप्रमाणे त्या राजाने मोठ्या कुळात जन्मलेल्या उमा नावाच्या शुभलक्षणी कन्येशी लग्न केले. मग रघुराजाचा पुत्र श्रीमान अज हा जसा साध्वी इंदुमतीला मानी, तसा तो मालोजी त्या अनुरूप गुणांनी मंडित अशा आपल्या पत्नीला फार मानू लागला. पार्वतीने जणू काय प्रसाद म्हणून स्वतः दिलेले आपले उमा हे नाव ती साध्वी उमा भूषविती झाली. नंतर कुबेराप्रमाणे संपन्न, बुद्धिमान आणि ज्ञानवान अशा त्या राजाने आपल्या लावण्यवती पत्नीसह अनेक प्रकारची धर्मकृत्य केली. अग्निहोते, सत्रे, बहुदक्षिणात्मक यज्ञ आणि त्याचप्रमाणे महादानेसुद्धा त्याच्या राज्यात सदोदित होत असत. त्या शिवभक्त राजाने शंकराला प्रसन्न करण्यासाठी सागराप्रमाणे विस्तीर्ण असा गोड पाण्याचा तलाव शंभू पर्वतावर खणविला. कवींद्र परमानंदकृत. उंच बहिर्दारे असलेले मेरू पर्वतासारखे राजवाडे, पुष्कळ वृक्षांच्या योगे शोभणारी रमणीय उद्याने, सोन्याच्या पायऱ्या असलेल्या मोठमोठ्या विहिरी, पुष्कळ पाणपोया व धर्मशाळा त्या धर्मात्म्याने बांधलेल्या. भगीरथाच्या पाठीमागून जशी गंगा गेली, तशीच त्या बलाढ्य राजाच्या पाठीमागून अतिशय बलाढ्य आणि अफाट चतुरंगसेना जात असे. वाऱ्यामुळे किनाऱ्यावरून उसळणाऱ्या समुद्राला ज्याप्रमाणे वेत नमन करतात, वाकतात, त्याप्रमाणे त्या उत्कर्ष पावलेल्या मालोजी राजाला मांडलिक राजे नमू लागले. याच समयी देवगिरी दौलताबाद येथे राहून धर्मनिष्ठ निजामशहा पृथ्वीवर राज्य करीत होता. जाधवरावादी दक्षिणेतील सर्व राजे सदोदित त्या यवनाधिपतीच्या सेवेत होते. त्यावेळेस यवनांनी परिवेष्टित आदिलशहा ही विजापूर येथे राज्य करीत होता. नंतर काही काळाने एका प्रबल कारणामुळे आदिलशहा आणि निजामशहा यांच्यात मोठा लढा पडला. तेव्हा त्या बुद्धिमान निजामशहाने मालोजी राजा हा शत्रूचा कर्दनकाळ आहे असे ऐकून त्यास आपल्या मदतीस बोलावले. तेव्हा त्याचं प्रिय करण्यासाठी तो अद्वितीय तेजस्वी मालोजी देवागरी येथे जाऊन राहिला. त्याचा भीमाप्रमाणे पराक्रमी असा विठोजी नावत्राचा भाऊही आपल्या सैन्यासह निजामशहास येऊन मिळाला. त्यांच्या आगमनाने संतुष्ट होऊन निजामशहाने सामदान इत्यादिकांनी त्यांचा गौरव केला. बलाढ्य मालोजी राजाने निजामशहाला जे जे शत्रू उत्पन्न झाले त्यांचा त्यांचा उच्छेद केला. इंद्राप्रमाणे पराक्रमी अशा विठोजीनेही निजामशहास सहाय्य करून त्याचे मनोरथ पूर्ण केले. तेथे निजामशहाचे सहाय्यकर्ते पुष्कळच होते, परंतु मालोजीच त्या सर्वात श्रेष्ठ होता.
वडिलोपार्जित राज्य आपल्या मंत्र्यांवर सोपवून निजामशहाने दिलेल्या जहागिरीवर तो राज्य करू लागला. आपल्याला पुत्र होऊन ह्या राजलक्ष्मीला शोभा येईल अशा आशेत पत्नीसमवेत त्याचे पुष्कळ दिवस लोटले. तेव्हा तो पुत्रेच्छू राजा आपल्या धर्मपत्नीसह मोठे व्रत आचरून शकगची आराधना करू लागला. नंतर पुष्कळ दिवस लोटल्यावर त्या महातेजस्वी मालोजीची पत्नी गर्भवती होऊन आपल्या पतीला आनंद देती झाली. दहाव्या महिन्यात राजलक्षणांनी युक्त, झळकणारा, सुंदर व अलौकिक पुत्र तिला शुभवेळी झाला. त्याची नासिका सरळ, डोळे मोठे, कपाळ रुंद, केश तुळतुळीत, छाती विशाल, हात लांब, मान भरलेली, वर्ण सुवर्णासारखा व हातपाय आरक्त आणि गोंडस असून त्याच्या विपुल तेजाने गृह प्रकाशमान झाले. त्याला पाहून दायांना आनंद झाला आणि त्यांनी गडबडीने अंतःपुरांतल्या सेवकांमार्फत राजाला ती बातमी कळवली. पुत्रजन्माची ती आनंदाची वार्ता ऐकून त्याच्या सर्व शरीरावर जणू काय अमृताचाच वर्षाव झाला इतका तो हर्षभरीत झाला. तेव्हा आनंदसागरात पोहणारा आणि पुत्रमुख पाहण्यास उतारवार झालेला तो राजा जलदीने अंतःपुरांत गेला आणि त्याने आपल्या सुकुमार मुलाचे मुखावलोकन केले. नंतर त्या आनंदित राजाने आपल्या पुरोहितासह स्वस्तिवाचन करून त्या मुलाचे जातकर्म केले. कार्तिक स्वामीसारख्या तेजस्वी अशा त्या राजपुत्राच्या जन्मप्रसंगी मगलवाये बाजावयास लागली. वारयोषिता नृत्य करू लागल्या, गवई मधुर आणि उच्च आलाप काढू लागले, भाट उच्च स्वराने प्रसिद्ध बिरुदावळी गाऊ लागले, द्विजश्रेष्ठ फलदायक आशीर्वादांनी त्याचे अभिनंदन करू लागले आणि घरोघरी तो महोत्सव विशेष रीतीने साजरा करण्यात आला. त्याने याचकजनांस अमूल्य मोतिये, पोंवळी, रत्नजडित अलंकार व मोहरा आणि जरतारी वस्त्रे, गायी, घोडे व हत्तीही दिले. तेव्हा हा लोकांना प्रतिकल्पवृक्षच भासला. ज्योतिष्यांनी सांगितलेल्या व धर्माला जुळणाऱ्या अशा शुभ दिवशी मालोजीने स्वतः आपल्या मुलाचे शहाजी असे नाव ठेविले. कमलाप्रमाणे सुंदर मुख असलेला तो बालक दिवसेंदिवस वाढू लागला आणि त्याबरोबरच आपल्या बाललीलांनी आपल्या आईबापांच्या दृष्टीस आनंद देऊ लागला. पुढे दोन वर्षांनी मूर्तिमंत आनंद असा दुसरा पुत्र तिच्या पोटी झाला. त्याचेही पंडितांच्या मदतीने यथाविधी संस्कार करून सिद्ध पुरुषाने सांगितल्याप्रमाणे शरीफजी हे नाव ठेविले. सिद्धांची नावे धारण करणारे असे ते कुलदीपक पुत्र शहाजी आणि शरीफजी वाढू लागले आणि त्याची त्यांच्याबरोबरच संपत्ती वाढत गेली. नंतर त्या राजलक्षणांनी युक्त असलेल्या पुत्रांमुळे स्वजनांसह आनंदित होत साता तो राजा आपला वंश पृथ्वीवर वृद्धिंगत झाला आहे असे मानू लागला. कलिकल्मषाचा नाश करणारा, शुभदायक आणि जगतप्रसिद्ध असे मी केलेले हे राजनुत्रांचे जन्मवर्णन ऐकून बुद्धिमान मनुष्यास आपल्या इच्छा प्राप्त झाल्याचा अनुभव होतो.